निसर्ग भरभरून देत असतो. आम्हीच करंटे उगवलेलं तोडून टाकतो आणि शेजारच्यांच्या अंगणातली फुले आपल्या देवासाठी तोडून आणतो. आपल्याला सहज मिळालेलं घालवतो आणि दुसऱ्याकडे आशाळभूतपणे पाहत राहतो. कधीतरी लावला होता केळ्याचा कंद. काही खत नाही, पाणी नाही, पण उगवतात केळी आणि भरभरून केळ्याचा घड माझ्या पदरी देतात. हे अबयच्या शेंगांचे झाड तर असेच आले कंपाऊंडला. लावले नव्हते की काही नाही. अधूनमधून भाजीसाठी शेंगा मिळत असतात. पण आयुष्यही असंच <laughs> आयुष्यही असंच केळीच्या घडासारखं भरभरून आपल्याला देत असतं. पण आपण आपण आपल्या पदरातलं भाग्य नाकारतो आणि धावत्याच्या पाठी पळत असतो.